नाही द्यायचं.
आता काढायचा पाहिजे होता photo. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Balaji, happy birthday to you. चला
हं.
थांबा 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 एक मिनिट. हाय सगळ्यांना, welcome back to our new video. तर आय आज आहे यांचा बर्थडे आणि त्याचं सेलिब्रेशन चालू आहे. तर सगळ्यात अगोदर औक्षण करण्यासाठी ताट ताट रेडी करते मी आणि केकचं पण आणून ठेवलेलं आहे मी. ॲक्च्युली केक मी दुपारीच आणलेला आहे. तर तेच आता चालू आहे. वेदांत आणि ह्या दोघांचा बर्थडे एकत्रच होईल बघा.
वेदांचा ऑलरेडी मे मध्ये असतो आणि झालेला आहे. सो आता त्यांचं औक्षण करून घेते आणि नंतर पुन्हा केक कट करतील हे दोघे जण मिळून. तर दोघांना पण औक्षण करते. सगळ्यात अगोदर मुलांचं असतं, त्यांचा बर्थडे असो किंवा नसो, ठीक आहे.
हं.
माझ्या बर्थडेला करतात का तुम्ही मला असं करतात? हम्म?
असं
हम्म?
हं.
कसं झालं उलट सगळं?
हं.
हम्म.
मोबाईल
हे असं सर होते थोडे दिवे जरा कसे झाले, मोठेच झाले थोडे,
ती उतरले असते तिकडं खाली.
म्हणून ती तेल पोहोचत नाही वरी.
ते उलट असं व्हायचं, ते उलटे दिवे व्हायचे ते.
व्हिडिओज निघायला लागलाय, पुन्हा स्क्रीनशॉट काढता येते तर आहे का? वेदांतनं पण केक बघितलं नाही अजून, आहे का वेदू?
बरोबर.
तर नाही बघितलं,
तिथं नव्हता ना तिथं.
ती नव्हता, शाळेत गेलता ती.
हं.
मला सुट्टी नव्हती आज.
बसून केक करून आणलाय.
बसून.
नाहीतर घरीच.
त्याला त्याला काय होतं?
त्या दिवशीच्या सारखा एवढा रेड भडक दिला नाही हो वर. चॉकलेटमुळे जरा कसं वाटतं नाही जरा चॉकलेट सारखं.
हे तर रेड विश आहे, रेड विश.
हा
अबे.
नव्हता हो, छोटा नव्हता, एवढा लागतंयच की आता आम्ही दोन दिवस खाणार आहेत ना. त्याला नाही वेदांत, थांब थांब थांब, तो फोटो काढायचा, थांब.
थांबा.
काय अहो काढू की,
हम्म. हम्म. हम्म.
बसू का?
हम्म.
पटकन फुटवायचं, पडू द्यायचं नाही.
बिघडू नाही द्यायचं.
आता काढायचा पाहिजे होता photo.
हम्म.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Balaji, happy birthday to you.
चालेल, काढा.
चला
थांब.
थांबा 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 एक मिनिट.
त्याच्याकडे केलं असं.
काय केक तर वेदूला तर काय किती खाऊ घातलं,
थोडाच खायचा असतं तर.
पुन्हा स्क्रीनशॉट काढावं लागते मला त्याचे.
हम्म. तिकडे बघ तुम्ही.
तिकडून कोण केक छान लागायला.
हम्म. चला. ठेवा, ठेव.
चला आता मी केक खाते थोडा,
जास्त खाऊन पिला.
म्हणूनच मी हे सांगलं, बरं झालं का.
हम्म.
तर बघा ह्यांचं झालं, आता मी बसलेले आहे केक खाण्यासाठी, कारण मला केक केक खूप आवडतो आणि वेदांतला जास्त खायला अलाउड नाही आहे, कारण त्याला सर्दी खोकला झालेला होता, त्यामुळे क्रीम असते त्यामध्ये, त्यामुळे नको म्हटलं. तो वरचा फक्त चॉकलेटचं टॉफी नसतं ते खातोय. तर बस एवढंच होतं. आणि नंतर जेवायला जायचं होतं बाहेर आम्हाला हॉटेलमध्ये, कारण घरी काही प्लॅन केलेला नाही जेवणाचा मी, त्यामुळे. तर आता मी केक असं मन भरून खाऊन घेते आणि नंतर जायचं आहे बाहेर. ऑलरेडी आहे तशा गेटअपमध्ये जाणार आहोत आम्ही, कारण जवळच आहे हॉटेल. तर असा बर्थडे मी सेलिब्रेट केलेला आहे. मागे हॅपी बर्थडेचा वगैरे काही लावलेलं नाही, ह्यांना आवडत नाही तसलं सेलिब्रेशनसुद्धा आवडत नाही, पण उगं आता आमच्यासाठी करतात ते. तर असं आहे, त्यामुळे साधं सिम्पलच आपलं केलेलं आहे. आणि गिफ्ट वगैरे पण काही दिलेलं नाही, कारण ते पण मला देत नाहीत आणि मी पण त्यांना देत नाही. ते कधी कधी देतात मला, ह्या बड्डेला दिलं नव्हतं माझ्या ऑगस्टमध्ये, तर लास्ट टाईम दिलं होतं. तर असं असतं, पण मी दिलं नाही. मी गेल्या वर्षी दिलेलं होतं, यावर्षी दिलेलं नाही. आणि बघा केक खाताना माझा फोटो काढतायत, कारण केकला मी खूप हवरट आहे, मला केक खूप कधी पण आवडतो कोणत्याही वेळेला. तर असं आहे. आता हे हा केक आता मी दोन दिवस खाणार आहे. तर वेदांतला बघा थोडासा, जास्त नाही पण थोडा थोडा मी खाऊ घालते, कारण त्याला पण खाण्याची इच्छा होतीये.
त्यामुळे तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला, साधं सिम्पल birthday celebration कसं वाटलं तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि तर चला आता सगळं आवरते आणि नंतर मग जायचं आहे बाहेर. सो जेवण वगैरे करून बाकी सगळं आवरलेलं आहे. तर आता काय नाही, जेवणाचं पण बाहेरच आहे, त्यामुळे घरी काही बनवण्याचं तामझाम नाही आहे. सो आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye and take care. Thanks for watching.